I News.
Satana महाविद्यालयात शिक्षण घेणारी सतरा वर्षीय विद्यार्थिनी भावासमवेत अजमेर सौंदाणे या मूळ गावी दुचाकीवरून जात असताना मालेगावच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकचा धक्का लागल्याने विद्यार्थिनी ट्रकच्या मागील चाकात सापडल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. बारावी विज्ञान शाखेत शिक्षण घेत असलेली अजमेर सौंदाणे येथील सतरा वर्षीय विद्यार्थिनी मोक्षदा जगदीश बधान व तिचा भाऊ ओमकार शैक्षणिक कामकाज आटोपून अजमेर सौंदाणेच्या दिशेने स्कूटीवरून घराकडे जात असताना मालेगाव रोडवरील बाजार समितीच्या व्यापारी संकुलासमोर मालेगावच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकचा धक्का लागल्याने स्कूटीवरील मागील बाजूस बसलेली मोक्षदा ट्रकच्या मागील चाकात सापडल्याने तिचा जागीच मृत्यू झाला, तर स्कूटी चालवत असलेला भाऊ बाजूला फेकला गेला. अपघाताची तीव्रता भीषण होती. रस्त्यावरील अनेक नागरिकांनी प्रत्यक्ष अपघात बघितल्याने त्यांचा थरकाप उडाला. मालेगाव रोडवरील वाहतूक काही काळ ठप्प झाली. पोलीस पाटील रणजितसिंग पवार यांनी satana पोलिसात अपघाताची खबर दिली. मोक्षदाचा मृतदेह satana ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. अपघाताची बातमी वाऱ्यासारखी पसरताच नातेवाईक व मित्रपरिवाराने ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. यावेळी अपघाताची तीव्रता पाहता अनेकांना अश्रू अनावर झाले. मोक्षदा ही पत्रकार जगदीश बधान यांची एकुलती एक मुलगी होती. बाजार समितीमधील व्यापारी व शेतकऱ्यांनी घडलेल्या घटनेबद्दल हळहळ व्यक्त केली. अपघाताचा तपास पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत.
I News.